अखेर राज ठाकरे यांच्या मनसेने अधिकृतपणे आपलं इंजिन महायुतीच्या डब्यांना जोडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा आहे असं म्हणत राज ठाकरेंनी महायुतीत आता प्रवेश केलाय. मागच्या अनेक दिवसांपासून या युतीबाबत भाजप आणि मनसेकडून सकारात्मक चित्र दिसून येत होतं. राज ठाकरेंनी दिल्लीत जाऊन भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेटही घेतली होती. त्यानंतर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ही युती प्रत्यक्षात आली आहे. पण अवघा एकच आमदार असलेल्या मनसेच्या या जोडणीचा महायुतीला कितपत फायदा होणार? यामुळे खरंच मतविभागणी रोखली जाईल का? याशिवाय राज ठाकरे आणि मनसेला मिळणारी सगळी मतं महायुतीच्या उमेदवारांना जातील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. दोन हजार सहा साली राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नव्या पक्षाची स्थापना केली. मराठी भाषा आणि परप्रांतीयांचा मुद्दा अजेंड्यावर घेत मनसेनं राज्यभर आक्रमक आंदोलनं केली. त्या जोरावर मनसेचा एक झंझावत तयार झाला. दोन हजार सात साली झालेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेचे सात नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत मनसेने अकरा उमेदवार उभे केले होते. यात त्यांचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नव्हता. पण तेव्हा शिवसेनेला मोठं नुकसान सहन करावं लागलं होतं. मुंबईतील सर्व सहा जागांवर काँग्रेस आघाडीचे उमेदवार निवडून आले होते. तेव्हा जवळपास सर्वच उमेदवारांनी एक लाखांपर्यंतची मतं मिळवली होती. त्यावेळी काँग्रेसला सतरा, राष्ट्रवादीला आठ जागा मिळाल्या होत्या, तर भाजपचे नऊ आणि शिवसेनेचे अकरा उमेदवार विजयी होऊ शकले होते. लोकसभेनंतर लगेचच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेने एकशे त्रेचाळीस जागांवर उमेदवार दिले. त्यातील तेरा उमेदवार हे आमदार झाले होते, तर तेरा जागांवर क्रमांक दोनची मतं मिळवली होती आणि एकोणतीस जागांवर मनसेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. त्यावेळी मनसेला तब्बल पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार इतकी मतं मिळवता आली होती. त्या पाठोपाठ झालेल्या पुणे आणि नाशिक महापालिकेत मोठ्या प्रमाणात नगरसेवक मनसेचे निवडून आले होते. दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दमदार कामगिरी केली. मुंबईत अठ्ठावीस, ठाण्यात सात, पुण्यात एकोणतीस, पिंपरी चिंचवडमध्ये चार आणि नाशिक महापालिकेत चाळीस नगरसेवक यावेळेस मनसेचे निवडून आले होते. थोडक्यात काय तर दोन हजार बारा तेरा पर्यंत राज ठाकरे आणि मनसेची लोकप्रियता ही शिखरावर होती, पण त्यानंतर मनसेचा आलेख उतरत गेला आणि याला कारण ठरलं ते राज ठाकरेंनी पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींना दिलेला पाठिंबा. त्यांनी एक प्रकारे मोदींना नेता म्हणूनच मान्यता दिली, पण त्याचवेळी ते शिवसेनेलाही विरोध करत होते. भाजपला पाठिंबा पण शिवसेनेला विरोध अशी विचित्र सांगड घालून राज ठाकरेंनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली. त्यांनी शिवसेनेच्या दहा उमेदवारांविरोधात आपले उमेदवार दिले, पण त्यांना केवळ एक पूर्णांक पाच टक्के इतकीच मतं मिळू शकली. दोन हजार नऊच्या विधानसभेला पंचवीस लाख मतं आणि दोन हजार चौदाच्या लोकसभेला सात लाख मतं अशी तेव्हा राज ठाकरेंची अवस्था झाली. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने राज्यभरातील दोनशे एकोणवीस जागांवर उमेदवार उभे केले, पण त्या निवडणुकीत मनसेला अत्यंत मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलं होतं.
त्यांच्या मताच्या टक्केवारीतही कमालीची घट झाली. दोनशे एकोणीस पैकी केवळ एका जागेवर मनसेला त्यावेळेस यश मिळवता आलं, तर पंचवीस लाखांवरून मतदान हे थेट सोळा लाख पासष्ट हजारांपर्यंत खाली आलं. याशिवाय त्यानंतर झालेल्या पुणे, मुंबई, नाशिक या महापालिका निवडणुकीतही मनसेला यश मिळवता आलं नव्हतं आणि मुंबईत अवघे सातच नगरसेवक निवडून आले. तर नाशिकची महापालिका त्यावेळेस भाजपने ताब्यात घेतली. पुढे दोन हजार एकोणीस मध्येही राज ठाकरेंनी लोकसभेच्या मैदानातून माघार घेतली. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेने एकशे एक जागांवर उमेदवार उभे केले होते. त्यातील केवळ एकाच जागेवर मनसेला विजय मिळवता आला होता. तर एकूण नऊ मतदारसंघात मनसेला दुसऱ्या क्रमांकावर मतं मिळाली. त्या वर्षीही मनसेच्या मतांमध्ये लक्षणीय घट झाली होती. दोन हजार नऊच्या तुलनेत मनसेच्या मतांमध्ये निम्मी घट झाली. त्यावेळेस मनसेला अवघी बारा लाख मतं मिळाली होती. एकूण मतांच्या टक्केवारीत मनसेला केवळ दोन टक्के मतं मिळवता आली होती. दोन हजार एकोणीस मध्ये मनसेला मुंबईत चोवीस टक्के इतकी मतं मिळवता आली होती. तर दोन हजार एकोणीस मध्ये हा आकडाही निम्म्याने घसरला होता. त्यानंतर मनसेच्या अनेक आमदारांनीही पक्षाला रामराम केला. प्रवीण दरेकर, राम कदम, रमेश पाटील आणि वसंत गीते यांनी मनसे सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. आता पाच वर्षांनंतर मनसेच्या मतांच्या आकड्यात घट झाली की वाढ झाली हे तर येणारा काळच सांगेल. पण दोन हजार एकोणीस मधील बारा लाख मतांसाठी भाजपने मनसेला आपल्यासोबत घेतल्याचं आता दिसून येतंय. मनसेची ताकद ही प्रामुख्याने मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील शहरी पट्ट्यांमध्ये आहे. दोन हजार नऊ मध्येही मनसेच्या तेरा आमदारांपैकी मुंबईतून सहा, ठाण्यातून दोन, नाशिकमधून तीन, पुण्यातून एक आणि छत्रपती संभाजीनगरमधील कन्नडमधून एक उमेदवार विजयी झाला होता. त्यामुळे आताही मुंबईतील सहा, ठाणे, कल्याण, भिवंडी, पुणे, नाशिक आणि मावळ या मतदारसंघांमध्ये भाजपला आणि शिवसेनेला मनसेच्या या मतांचा उपयोग होऊ शकतो. तर राजकीय विश्लेषकांच्या मते मनसेचा उमेदवार हा रिंगणात नसल्यास त्यांची पारंपरिक मतं ही मराठी, हिंदुत्व आणि ठाकरे या तीन मुद्द्यांमुळे शिवसेनेकडे हस्तांतरित होऊ शकतात. तर यापूर्वीच्या निवडणुकीत याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी उमेदवार उभे केले नव्हते, तेव्हा मनसेची भूमिका ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला अनुकूल होती. तेव्हा लावारे तो व्हिडिओ म्हणत राज ठाकरे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप आणि शिवसेनेवर टीका करत होते. पण तेव्हाच्या आकडेवारीनुसार मनसेची पारंपरिक मतं ही शिवसेनेच्या उमेदवारांच्या पारड्यात पडली होती. त्यामुळेच राज ठाकरे यांचा आम्हाला काहीच फायदा झाला नव्हता असं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आताही मुंबईतील राज ठाकरे यांची चार ते पाच लाख मतं ही शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांच्या बाजूने वळवण्याचं महायुतीचं गणित असल्याचं बोललं जातंय. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.